हॅलो नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की digital satbara आपण कसा डाउनलोड करायचा आहे आणि त्यासाठी आपल्याला जी काय काय गा तो डाउनलोड करण्यासाठी कोणत्या वेबसाईटला जायचं आहे, कसं जायचं आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हेमंत टेक्निकल या चॅनलला नक्कीच लाईक आणि शेअर करा, हवं तेवढं शेअर करा. तर आपण बघूयात की आपल्याला प्रथमतः जायचं आहे गुगल क्रोमला जायचं आहे. गुगल गुगल क्रोमला गेल्यानंतर येथे आपल्याला टाईप करायचं आहे की फक्त सात बारा सात ऑब्लिक बारा टाकायचं किंवा आपण स्पेस देऊनही सात बारा करू शकतात. आणि याला आपल्याला एंटर सर्च करून सर्च मारायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर एक वेबसाईट दिसेल, भूमिलेख अभिलेख भूमिलेख महाभूमी. या वेबसाईटला आपल्याला जायचं आहे आणि तेथे आल्यानंतर आपल्याला डिजिटल साईन सात बारा एक असं लोगो दिसेल, त्या लोगोला आपल्याला टच करायचं आहे. टच केल्यानंतर इथे आपल्याला काहीसं लॉग इन मागेल. तसं तर माझं मी सुरुवातीपासून लॉग इन केलेलं आहे, त्यामुळे डायरेक्ट इथे आपल्याला लॉग इन येतं आहे. तर तुम्ही मोबाईलवरनं सुद्धा मोबाईलचा ओ टी पी घेऊनसुद्धा आपण लॉ याचा उपयोग करू शकता. तर याचा जो पुढचा व्हिडिओ राहील की महाभूमीचं सातबारा digital satbara डाउनलोड करण्यासाठी रजिस्ट्रेशन क कशा प्रकारे करायचं आहे ते पण मी तुम्हाला पुढचा व्हिडिओ बघू आपण. पण या व्हिडिओमध्ये तात्पुरता आपण बघूयात की digital satbara तुम्ही कसा डाउनलोड करू शकता हे बघूयात. तर आपण येथे लॉग इन व्हायचं आहे. कॅप्चा टाकून लॉग इन झाल्यानंतर आपल्याला एक पेज येईल समोर. ते पेजवर आपण जाऊन फक्त आपला जो जिल्हा आहे, उदाहरणार्थ मी आहे नाशिक जिल्ह्यातला, तर आपण नाशिक या जिल्ह्यामध्ये जायचे. नाशिक नाशिक जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुमचा जो कोणताही तालुका असेल त्या तालुक्यात जायचं आहे. त्या तालुक्यात गेल्यानंतर इथे सर्चिंगला वेळ लागतो आहे, नेट स्लो असेल त्यामुळे. त्यानंतर आपल्याला ज्या गावातला काढायचा, समजा उदाहरणार्थ तुम्ही नांदगाव तालुक्यातून भालूर गावचा काढताय, जसं मी भालूरचा आहे, तर भा भालूरचा आपण डाउनलोड सातबारा डाउनलोड करताना भालूर निवडायचा आणि गट नंबर, जर आपल्याला गट नंबर माहीत नसेल तर आपण जी साधं उतारा काढतो तिथून आपण गट नंबर माहिती करून घ्यायचा. कारण की इथे गट नंबर तुम्ही जर तुम्हाला माहीत असेल तर टाकला तर तुमचा सातबारा हा क्लिअर निघू शकतो, कारण की याला आपल्याला पेमेंट पण करायचं आहे. तर इथे उदाहरणार्थ मी टाकला आहे सहा गट नंबर, आपण जो असेल आपल्याला माहिती असेल तो टाकला. त्यानंतर इथे सर्वे नंबर सर्चमध्ये येईल की कोणता काढायचा आहे तुम्हाला, तर इथे एक दोन येईल. त्यानंतर इथे आपल्याला पेमेंट देईल की तुम्हाला या वेबसाईटसाठी या जो तुम्ही सातबारा डाउनलोड करताय त्या सातबारासाठी तुम्हाला काय करायचं आहे, पेमेंट करायचं आहे. तर पेमेंटसाठी इथे क्लिक करायचं आणि या डाउनलोड या पर्यायावर ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तर हा अशा प्रकारे तुम्ही मित्रांनो satbara digital satbara download करू शकतात. आणि तुम्हाला satbara डाउनलोड झाल्याची खात्री बघायची असेल तर आपण डाउनलोड सा satbara डाउनलोड झालेला आहे तो पण आपण बघूयात. याला आपल्याला मिनिमाइज करायचं आहे. मिनिमाइज करून आपलं जे काही मोबाईलमध्ये तुम्ही जर डाउनलोड केला असेल तर मोबाईलच्या डाउनलोड फोल्डरमध्ये जाऊन तुम्हाला जसं की मी satbara डाउनलोड केला तर इथे गावाचं नाव येईल व तो गट नंबर दाखवेल आणि ती पी डी एफ आपल्याला ओपन करायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो तुमचा satbara डाउनलोड होऊन जाईल. तर तुम्ही सातबाऱ्यावर तुमची माहिती बघू शकतात. तर या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हवं तेवढं शेअर करा आणि असंच प्रेम असू द्या. जय श्रीराम.